मित्र हो, आपण सर्वजण दररोज नियमितपणे आंघोळ करत असतो, परंतु 99%हून जास्त लोकांना आंघोळीबद्दल सविस्तर शास्त्रोक्त माहितीच नसते. त्यामुळं त्यांना या आंघोळ करण्याचा फायदा होण्याच्या ऐवजी तोटाच होऊन बसतो. आता तुम्ही म्हणाल, त्यात काय एवढा फायदा आणि तोटा, आंघोळ म्हणजे आंघोळ आहे, त्यात काय एवढं विशेष आहे आणि त्यात काय एवढं शास्त्र आहे. पण लक्षात ठेवा, आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला अशा काही शास्त्रोक्त गोष्टी सांगणार आहे ज्याच्यामुळे तुमच्या आंघोळीचा तुमच्या शरीराला आणि मनाला शास्त्रोक्त फायदा झाल्याशिवाय राहणारच नाही. मात्र विनंती असेल की हा व्हिडिओ पुढे पुढे न पळवता शेवटपर्यंत नीट लक्ष देऊन ऐका, प्रत्येक मुद्दा आणि त्याच्या मागचं शास्त्र समजून घ्या. अजून एक विनंती असेल, जर चॅनलवरती नवीन असाल किंवा आजपर्यंत आपलं चॅनल तुम्ही सबस्क्राईबच केलं नसेल तर आता लगेच बाजूचं बेल आयकॉनचं बटन दाबून चॅनल सबस्क्राईब करा, जेणेकरून आरोग्यविषयक अत्यंत महत्त्वपूर्ण, अभ्यासपूर्ण आणि शास्त्रोक्त व्हिडिओ तुम्हाला सहज पाहता येतील, तेही अगदी मोफत, कारण सबस्क्राईब करायला पैसे लागत नाहीत. चला तर मी तुमचा जास्त वेळ घेणार नाही. मित्र हो, आंघोळ करणं म्हणजे फक्त डोक्यावरून अंगावरून पाणी घेणं एवढंच नाही, तर आंघोळ करणं म्हणजे एक योग साधना आहे, मेडिटेशन आहे, ध्यानधारणा आहे. जेव्हा आपण ही आंघोळ शास्त्रोक्त पद्धतीनं करतो तेव्हा त्याचा आपल्या शारीरिक आणि मानसिक आरोग्याला अत्यंतिक चांगला फायदा होतो. त्याचं कारण असं आहे की जर तुम्ही अशा पद्धतीनं मी सांगितल्याप्रमाणे आंघोळ केली, तसे नियम पाळले, अंमलात आणले, तर तुम्ही आजारी पडण्यापासून तुमचा बचाव होईल. यासोबतच तुम्हाला आता असणारे जे काही आजार असतील, डोक्यापासून ते पायापर्यंत कुठलाही आजार असू द्या, ते आजार लवकर दुरुस्त होण्यासाठी देखील अत्यंत महत्वाची भूमिका या आंघोळीच्या माध्यमातून आपल्याला होणार आहे. कारण जेव्हा आपण आंघोळ उपचार म्हणून करतो, औषध म्हणून करतो, तेव्हा त्याचा चांगला फायदा होतोच होतो. अगदी जन्म झाल्यापासून आपण आंघोळ करत असतो, तो मेल्यानंतर सुद्धा आपल्याला लोक आंघोळ घालतात आणि आपल्या अंत्यसंस्कार करून टाकतात. यावरून आपल्याला आंघोळीचं आपल्या आयुष्यातलं महत्व लक्षात येईल. परंतु हल्ली गडबडीच्या धावपळीच्या युगामध्ये आंघोळीचं महत्व आपण विसरून गेलोय. यासोबतच आंघोळीच्या साठी कुठला साबण वापरायचा, पाणी कुठलं वापरायचं, कुठल्या वेळेला करायची, किती वेळ करायची, कशा पद्धतीनं करायची, याबद्दल सविस्तर माहिती जर तुम्हाला मिळाली तर तुम्हाला याचा चांगला फायदा होणार आहे. म्हणून माझी प्रामाणिक तळमळ आहे की या आंघोळीच्या उपचाराला तुम्ही आत्मसात करून घ्या, जाणून घ्या. तर मित्र हो, नियमितपणे शास्त्रोक्त आंघोळ करणं हे आपल्या शरीरातील हॉर्मोन बॅलन्स राहण्यासाठी, पचनशक्ती सुधारण्यासाठी, शरीरातील उष्णता कमी करण्यासाठी, आग दाह कमी करण्यासाठी, वेदना कमी करण्यासाठी, यासोबतच जर शरीरामध्ये कुठं रक्ताभिसरण मंदावलं असेल, बिघडलं असेल, रक्ताच्या संबंधित काही आजार असतील तर ते देखील खूप चांगल्या प्रकारे दुरुस्त होण्यासाठी याच्यामुळे मदत होणार आहे. बीपी असेल, शुगर असेल, थायरॉइड असेल, एवढंच नाही तर मनस्थिती सुधारण्यासाठी देखील खूप चांगला फायदा होतो. बघा, तुम्ही जेव्हा कधी उदास असता, आळशी असता किंवा अशक्तपणा, थकवा आलेला असतो आणि तुम्ही जर चांगल्या पाण्याने आंघोळ केली, खूप छान वाटतं, प्रसन्न वाटतं, मन तुमचं उत्साही होतं, मनामधले सगळे निगेटिव्हिटी तुमच्या निघून जाते आणि पॉझिटिव्हिटी यायला मदत होते. तुम्ही बघा, सकाळी उठल्यानंतर तुम्ही जेवढं उशिरा आंघोळ कराल तेवढं तुम्ही आळशी बनाल, तेवढं तुम्हाला आंघोळ करायचा कंटाळा येईल, तेवढं तुम्ही उदास राहाल. एवढंच नाही तर कुठलं शुभ कार्य करायचं असेल, चांगलं काम करायचं असेल, देवपूजा करायची असेल तरी सुद्धा आपण काय करतो, आंघोळ करतो. कधीही आपण पारुशानं कुठलंही महत्वाचं काम करत नाही आणि त्यामुळेच आंघोळीला महत्व आहे. आता पाहूया आंघोळ करण्याचे शास्त्रोक्त नियम. कधीही आंघोळ करत असताना वरून खाली करू नका, तर खालून वरती करा. आपण बऱ्याचदा बघतो की चेहरा असेल किंवा हात असतील, छाती असेल, पोट असेल, याला खूप जास्त महत्व देतो आंघोळ करत असताना, परंतु पायाकडची जी बाजू आहे त्याला अजिबात महत्व देत नाही. उगं थोडंसं पाणी टाकणं, हलकं चोळल्यासारखं करणं आणि झाली आपली आंघोळ. पण असं अजिबात करू नका. तुम्हाला आंघोळ लक्षपूर्वक, जाणीवपूर्वक करावी लागेल, माइंडफुली करावी लागेल आणि तेव्हाच तुम्हाला त्याचा फायदा होणार आहे. आंघोळ तुम्ही पायाकडून करा. तुम्हाला काय करायचंय, अगदी सुरुवातीला तुमच्या पायाचे तळवे, तुमचे घोटे, त्याच्यानंतर पोटऱ्या, त्याच्यानंतर गुडघे, मांडी अशा पद्धतीने तुम्हाला खालून वरती यायचं आहे. मित्र हो, असं केल्यानं काय होणार आहे, आपल्या तळव्याचे तिथं खूप चांगल्या प्रकारच्या संवेदना असतात, चेतना असतात. जेव्हा आपण तिथं दाबतो किंवा घासतो अशा पद्धतीनं दगडानं, पूर्वीच्या काळामध्ये दगड खूप वापरला जायचा, हल्ली काय काय वेगवेगळं आलंय ते वापरू नका. तुम्ही खरबडीत असणारा दगड घ्या. मी या व्हिडिओमध्ये मी स्वतः वापरलेला आहे, मी रोज वापरतो. तशा पद्धतीनं दगड जर वापरला तर त्याचा जो घर्षण आहे किंवा तिथं होणारं जे प्रेशर आहे, ॲक्युप्रेशर जे आहे ते खूप चांगल्या प्रकारे तुमच्या शरीराला उत्तेजित करतं, मेंदूला उत्तेजित करतं, मनामध्ये प्रसन्नता ठेवतं आणि सगळ्यात महत्त्वाचं संपूर्ण शरीरातील रक्ताभिसरण खूप चांगल्या प्रकारे सुधारण्यासाठी या अशा प्रकारच्या दगडाने केलेल्या मसाजमुळे आपल्याला फायदा होतो. यासोबतच जेव्हा तुम्ही पिंढऱ्या आहेत म्हणजे पोटऱ्या, त्याला आंघोळ करताना अशा पद्धतीने दाबता किंवा खालून वरती अशा पद्धतीने जशी मसाज करता, मी जशी करतोय व्हिडिओमध्ये तुम्ही बघू शकता, याच्यामुळे काय होतं की त्या पिंढरीच्या मध्ये असणारी जी सोलियस नावाची जी स्नायू आहे, मसल आहे, तिला चेतना मिळते, तिचं आकुंचन आणि प्रसरण पावण्यासाठी मदत होते आणि तिथला रक्तप्रवाह खूप चांगल्या प्रकारे शरीराच्या वरच्या भागाकडे पाठवला जातो. त्याच्यामुळे पचनक्रिया सुधारण्यासाठी मदत होते, शरीरातील एकूण रक्ताभिसरणामध्ये समतोल निर्माण होतो, हृदयाकडे जास्तीचा रक्तपुरवठा नेला जातो आणि जेव्हा हृदयाकडे जास्तीचा रक्तपुरवठा अशा माध्यमातून नेला जातो तेव्हा संपूर्ण शरीराला देखील खूप चांगला रक्तपुरवठा होण्यासाठी मदत होते. आणि जेव्हा रक्तपुरवठा चांगला होतो तेव्हा तिथं ऑक्सिजन चांगला पुरवला जातो, तेव्हा तिथं पोषण देखील चांगलं पुरवलं जातं. त्यामुळे ही आंघोळ करताना पिंडीला केलेली मसाज अत्यंत गरजेची आहे, महत्वाची आहे. यासोबतच जे सांधे आहेत, गुडघ्याचा सांधा असेल किंवा मांडी असेल किंवा कमरेमध्ये जांघेतले काही भाग असतील, याला देखील तुम्ही हलक्या हातानं चोळलं पाहिजे आणि त्याच्यानंतर तुम्ही अंगावरून पाणी घ्यायचं आहे. पाणी कुठलं घ्यायचं हे देखील सांगणारच आहे तुम्हाला. त्याच्यानंतर मग पोट असेल किंवा पाठ असेल किंवा हा भाग जो आहे तो हा पूर्ण भागाला तुम्हाला काय करायचंय, चोळून घ्यायचंय. खूप काना कोपरा तुम्हाला शरीराचा त्वचेचा चोळून घ्यायचा आहे. याच्यामुळे तुमच्या त्वचेतला देखील रक्ताभिसरण सुधारणार आहे, तिथली मळ निघून जाणार आहे. दररोज त्वचेच्या तिथं नवीन पेशी तयार होत असतात आणि जुन्या पेशी ह्या वरती येऊन बसत असतात, ज्याला आपण डेड सेल्स म्हणतो. आंघोळ केल्यानं किंवा आंघोळ करून अशा पद्धतीनं चांगल्या प्रकारे लक्षपूर्वक चोळल्यानं त्या पेशी निघून जातात. त्वचेतली जी रंध्र आहेत, छिद्र आहेत, ती मोकळी होतात आणि मोकळी झाल्यामुळे त्वचेचा तिथला ऑक्सिजन चांगला सुधारतो. त्वचेमधून येणारा घाम असेल, घाण असेल, ते खूप चांगल्या प्रकारे शरीरातून बाहेर काढून टाकली जाते. त्यामुळे त्वचेचे जे आजार आहेत ते होण्यापासून आपला बचाव होतो. फंगल इन्फेक्शन होत नाही किंवा अजून काही मुरुम पुटकुळ्या येण्याच्या बऱ्याच समस्या दिसून येतात किंवा त्वचा काळवडणे असेल, त्वचेच्या सुरकुत्या पडणं असेल. का बरं? कारण आपण नुसतं पाणी ओतून घेतो, भड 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 महागडी साबणं लावतो, महागडे शॅम्पू लावतो, बॉडी वॉश लावतो, परफ्यूम सेंट मारतो, झालं. असं नाही. आंघोळ ही शास्त्रोक्त झाली पाहिजे. आंघोळ करताना मसाज झाली पाहिजे आणि तेच आपल्याला आपलं आरोग्य चांगलं ठेवण्यासाठी मदत करणार आहे. जेव्हा तुम्ही अशा प्रकारे मसाज करता तेव्हा तुमचं मन देखील खूप चांगल्या प्रकारे प्रसन्न होण्यासाठी, उत्साही किंवा स्फूर्तिदायक होण्यासाठी मदत होणार आहे. याशिवाय जेव्हा तुम्ही सांध्याच्या आजूबाजूला अशा प्रकारे मसाज करतात तेव्हा तिथला जो रक्ताभिसरण आहे ते सुधारतं, रक्तपुरवठा सुधारतो, तिथलं इन्फेक्शन कमी होण्यासाठी, सूज कमी होण्यासाठी, वेदना कमी होण्यासाठी देखील याच्यामुळे आपल्याला मदत होणार आहे. हे झालं आंघोळ कशा पद्धतीनं करायची, म्हणजे आंघोळ करताना अंग कसं चोळायचं हे. आता काय करायचं आपल्याला, आंघोळीसाठी पाणी कुठलं वापरायचं? तर शक्यतो तुम्ही आंघोळीसाठी पाणी वापरत असताना डोक्याचा वरचा जो भाग आहे, मानेच्या वरचा जो भाग आहे, त्याच्यासाठी तुम्ही थंड पाणी वापरा, सहन होईल अशा पद्धतीनं. त्याचं कारण असं की जेव्हा तुम्ही खूप कडक किंवा गरम पाणी डोक्यासाठी वापरता तेव्हा डोक्याच्या तिथल्या जी त्वचा आहे ती कोरडी होते, रुक्ष होते. डोक्याच्या तिथं असणाऱ्या केसांची जी मुळं आहेत ती मुळं ढिली होतात. कारण जेव्हा आपण बघा एखाद्या ठिकाणी गरमपणा आला की तिथं ढिलेपणा येतो, प्रसरण पावतो तिथला भाग आणि त्यामुळं केसांची मुळं देखील ढिली होतात आणि केस गळती जास्त प्रमाणामध्ये वाढते. त्यामुळे केस धुण्यासाठी कधीही गरम किंवा कडक पाणी अजिबात वापरू नका. शिवाय डोळ्यांच्यासाठी देखील तुम्ही गरम पाणी अजिबात वापरू नका, कारण डोळ्याला शांतता हवी असते आणि ती शांतता आपल्याला थंड पाण्याने मिळते. थंड पाण्याचे हपके डोळ्यावरती मारा किंवा थंड पाण्याने तुम्ही थोडीशी हलकीशी मसाज डोळ्याला आंघोळ करताना करा, नक्कीच तुम्हाला त्याचा चांगला फायदा होईल. त्याच्यानंतर खालचा जो भाग आहे, गळ्याच्या खालचा, तिथं तुम्ही तुम्हाला सहन होईल अशा पद्धतीचं कोमट किंवा गरम पाणी आवर्जून वापरा. ते वापरत असताना देखील ते किती वापरावं याला देखील मर्यादा आहे. बरेच जण काय करतात, शॉवर लावतात किंवा अजून काय करतात, गरम पाणी आहे म्हणून भरपूर पाणी घेतात. असं अजिबात करू नका. जेव्हा तुम्ही जास्तीचं गरम पाणी किंवा कडक पाणी शरीरावरून, त्वचेवरून घेतात तेव्हा त्वचेचा कोरडेपणा खूप जास्त प्रमाणामध्ये वाढतो आणि त्याचे नुकसान तुम्हाला व्हायला लागते. त्यामुळे ही देखील गोष्ट लक्षात ठेवा. शक्यतो बकेटात घेऊनच तुम्ही आंघोळ करा, म्हणजे तुम्हाला पाण्याचं प्रमाण लक्षात येईल. 1 ते 2 बकेटामध्ये तुम्ही आंघोळ केली पाहिजे. शॉवर खाली कधीही आंघोळ करू नका. त्याचं कारण असं की शॉवरमध्ये आंघोळ करत असताना आपण किती पाणी घेतोय याचं आपल्याला लक्षात येत नाही, किती वेळ आंघोळ करतोय हे देखील आपल्याला लक्षात येत नाही. मित्र हो, जर तुमच्या शरीरामध्ये वात खूप वाढला असेल, सांधेदुखी असेल किंवा अजून काय असेल किंवा मांसदुखी असेल, स्नायूदुखी असेल, अंगदुखी असेल, जडपणा असेल किंवा तुमच्या शरीरामध्ये कफ खूप जास्त वाढला असेल तर अशा वेळी प्राधान्यानं तुम्ही गरम किंवा कोमट पाणीच वापरा. आणि जर तुमच्या शरीरामध्ये पित्त किंवा खूप उष्णता वाढली असेल तर तुम्हाला सहन होईल अशा पद्धतीचं कोमट पाणी तुम्ही वापरू शकता. काही लोकांना आवडतं किंवा सहन होतं म्हणून 12 महिने ते थंड पाण्याने आंघोळ करतात. जर त्यांना ते सूट होत असेल तर त्यांनी ते आवर्जून करावं. प्रत्येकाची प्रकृती, प्रत्येकाची शरीरातली उष्णता किंवा थंडावा हा वेगवेगळा असू शकतो, त्याच्यामुळे आपल्या प्रकृतीनुसार तुम्ही अशा पद्धतीचं पाणी निवडला पाहिजे. त्याच्यानंतर साबण कुठला वापरावा, किती प्रमाणामध्ये वापरावा, तुम्ही लक्षात घ्या. बऱ्याच जणांचा गैरसमज असतो की अंगाला भरभरून जिकडे तिकडे साबण लावला म्हणजे माझी आंघोळ खूप चांगली झाली. हा गैरसमज मनातून काढून टाका, कारण साबण हा एकदम गुळगुळीत आहे. दुसरं, साबणामध्ये भरपूर प्रमाणामध्ये केमिकल्स असतात, काही रंगद्रव्य असतात आणि याचे दुष्परिणाम आपल्या शरीरावरती होऊ शकतात. दररोज तुम्ही भरभरून भरमसाठ साबणाचा मारा जर तुमच्या अंगावरती करत असाल तर तुमच्या त्वचेवरचं नैसर्गिक तेल निघून जाईल, कोरडेपणा येईल, नैसर्गिक जी काही प्रतिकारशक्ती आहे त्वचेवर असणारी ती देखील निघून जाते. कारण या साबणामध्ये असे काही डिटर्जंट असतात जे आपल्या त्वचेवरच्या महत्वाचे जे जंतू असतात, ज्याला आपण कमन्सल्स बॅक्टेरिया असं म्हणतो, म्हणजे आपल्या शरीराला नैसर्गिकरित्या त्वचेवरती असणारे इतर जीवघेण्या जंतू संसर्गापासून आपला बचाव करणारे जे जंतू असतात ते देखील मरून जातात आणि आपल्याला त्वचेचे वेगवेगळे आजार व्हायला लागतात. पण आपल्या लक्षात येत नाही, आपण मॉडर्न झालो, पाश्चात्य जीवनशैलीचा आपण अवलंब करायला लागलो. चांगलं, जेवढा महाग साबण, जेवढा सेंटेड साबण, जेवढा भारी साबण तेवढं चांगलं, अशी हा गैरसमज पूर्ण मनातून काढून टाका. आता मग काय करायचं, तर साबण नेमक्या ठिकाणीच लावायचं. कुठं कुठं लावायचं, तर कानाच्या पाठीमागं जिथं स्किन फोल्ड आहेत, मळ जमा होण्याची शक्यता किंवा घाम जमा होण्याची शक्यता आहे तिथं, गळ्याच्या तिथं आजूबाजूला 2 नंबर, 3 नंबर तुम्ही कुठं लावा, तुमच्या बगलेमध्ये, काखेमध्ये, जिथं तुम्हाला घाम येतो किंवा हवा खेळती राहत नाही तिथं जंतू संसर्ग होण्याची शक्यता असते किंवा मळ जमा होण्याची शक्यता, तिथं लावा. त्याच्यानंतर पुन्हा कुठं, बेंबीच्या तिथं, तिथं जो बारीक साबण लावून हलक्या हाताने तुम्ही अशा पद्धतीने व्हिडिओ दाखवल्याप्रमाणे चोळा, तिथं घासू नका किंवा तिथं नखानं मळ काढायचा प्रयत्न करू नका, कारण बेंबीमध्ये जखम होऊ शकते. बेंबी स्वच्छ का करायची, बऱ्याचदा आपल्याला दिवसभराच्या कपडे घालण्यानं किंवा अजून काय बेंबीच्या तिथं खड्डा असल्यामुळं तिथं घाण जमा होण्याची शक्यता असते किंवा बारीक काहीतरी कपड्याचे धागे धागे होतात किंवा अजून मळ जमा होत, तर ती निघून जाणं अत्यंत गरजेचं असतं. यासोबतच बेंबीला जेव्हा तुम्ही मसाज करता ती मसाज तुमच्या पूर्ण पोटाच्या आरोग्यासाठी अत्यंत महत्वाची असते. त्याच्यानंतर साबण कुठे लावायचा तुम्हाला, तुमच्या अवघड जागी लावायचा, शौचाची जागा असेल, लघवीची जागा असेल, मूत्रमार्ग, ती त्याच्या आजूबाजूला लावायचे, मध्ये साबण लावायचा नाही, मूत्रमार्गाच्या मध्ये साबण लावायचा नाही. तसं केलं तर काय होईल, कारण मूत्रमार्गाच्या मध्ये जेव्हा तुम्ही साबण लावाल तेव्हा तिथली नैसर्गिक जी काही डिफेन्स मेकॅनिझम आहे, जिथं संरक्षक प्रणाली आहे ती निघून जाते आणि तिथं मग इन्फेक्शन संसर्ग व्हायला लागतात. किंवा इंटिमेट वॉश बरेच जण करतात, काहीतरी केमिकल टाकून मध्ये We wash, अजून काय काय करतात, पण तसलं काय अजिबात करू नका, कारण ते केमिकल आहे जे निसर्गाच्या विरुद्ध आहे, शरीराला घातक ठरू शकतं. त्यामुळं हा जांघेचा भाग किंवा शौचाची जागा तुम्ही साबणाने स्वच्छ करा आणि सगळ्यात शेवटी साबण तुम्हाला वापरायचा आहे खाली म्हणजे पायाच्या तळव्यांना, पायांच्या बोटांच्या मध्ये. या 4-5 ठिकाणी फक्त साबण लावा, इतर कुठेही साबण लावायची गरज नाही. मग काय करायचं या ठिकाणी, तर तुम्ही चेहऱ्याला किंवा पूर्ण छातीला, धडाला, हातांना किंवा पिंढऱ्या पायांना तुम्ही अशा पद्धतीने या व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे मसुऱ्याच्या डाळीचं पीठ हा ओबडधोबड भरडलेलं आणि तुमच्या हरभऱ्याच्या डाळीचं पीठ ओबडधोबड भरडलेलं एकत्रित करा. त्याच्यामध्ये एक चमचा छोटा हळद टाका आणि थोडंसं एक चमचा दही टाका, त्याला चांगलं एकजीव करा, मिक्स करा आणि ते अशा पद्धतीनं स्क्रब करा. कारण याच्यामध्ये काय खरबूडपणा आहे जे स्क्रबचं काम करतं. असं जेव्हा तुम्ही घासता या व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे, तेव्हा तुमच्या त्वचेवरती जी छिद्र आहेत ती चांगली मोकळी होतात. तुमच्या त्वचेवर जमा झालेल्या ज्या चिवट चिटकून बसलेल्या ज्या मृत पेशी आहेत त्या निघून जातात आणि तुमची त्वचा एकदम ताजेतवानी होते, रिफ्रेशिंग होते, तुम्हाला ऊर्जावान वाटायला लागतं, रक्ताभिसरण त्वचेकडलं सुधारलं जातं आणि त्वचेच्या आजारांपासून दूर होतो. तुम्ही मुरूम येणं, पुटकुळ्या येणं किंवा अजून काळे डाग पडणं, वांग येणं, निस्तेज होणं, सुरकुत्या येणं हे देखील या स्क्रबमुळे तुम्हाला खूप चांगल्या प्रकारे निघून जाण्यासाठी मदत होणार आहे. आपण काय करतो, महागडे फेस पॅक लावतो, अजून क्रीम लावतो, वरवरचे उपाय करतो. आपल्याला काय असतं मानसिकता की जेवढं महाग तेवढं भारी, हे मनातून काढून टाका. आपल्याकडे सगळं आहे, निसर्गाने सगळं दिले, पूर्वापार आपल्या प्राचीन काळापासून आलेलं हे आहे, परंतु आपल्याला त्याचा विसर पडलाय. त्याची आठवण करून देण्यासाठीचा हा व्हिडिओ आहे माझा. याच्यामध्ये अजिबात काही स्वार्थ नाही, फक्त तुमच्या आरोग्याचं चांगलं व्हावं, तुमचं कल्याण व्हावं ही त्याच्या मागची प्रेमळ प्रामाणिक भावना आहे. तर डोक्याला काय लावावं, तर डोक्याला तुम्ही कुठल्याही स्वरूपाचा हार्ड शॅम्पू लावू नका. हर्बल शॅम्पू असेल, त्याच्यामध्ये ॲलोवेरा असेल, अजून काही महत्वाची पोषक तत्व प्लांट बेस्ड असतील तर ती तुम्ही आवर्जून वापरा. शिकेकाई बेस्ट आहे, उत्तम आहे. ती शिकेकाई पावडर देखील तुम्ही अधूनमधून आठवड्यातून 2-3 वेळा केस धुवू शकता. बऱ्याच जणांना दररोज शॅम्पू लावून केस धुण्याची सवय असते, परंतु असं केल्यामुळे देखील केसांची आणि डोक्याच्या त्वचेची प्रत खराब होते, तिथलं नैसर्गिक तेल निघून जातं आणि तुमची त्वचा हळूहळू कोरडी व्हायला लागते, केस गळायला लागतात, रुक्ष व्हायला लागतात, पांढरे व्हायला लागतात. त्यामुळे ही देखील चूक तुम्ही अजिबात करू नका. यासोबतच आंघोळीचं पाणी जर तुम्हाला निर्जंतुक करायचं असेल किंवा त्याचा चांगला फायदा आपल्या शरीराला होऊ द्यायचा असेल, त्वचेला होऊ द्यायचा असेल, तर आंघोळीचं पाणी गरम करत असताना त्याच्यामध्ये 15-20 कडुनिंबाची पानं टाका, ते चांगलं गरम होऊ द्या आणि त्याच्यानंतर ते पाणी तुम्ही आंघोळीसाठी वापरा. किंवा एक चमचा तुरटीची पावडर त्याच्यामध्ये टाका, कारण तुरटीमध्ये निर्जंतुकीकरण करण्याची नैसर्गिक क्षमता असते, त्याचा फायदा होतो. यासोबतच तुरटी जेव्हा आपण कुठेही लावतो तेव्हा ते आकुंचन पावते तिथली जागा, याच्यामुळे सुरकुत्या होणे किंवा त्वचेतला टोन निघून जाणं, त्वचा ढिली पडणं या देखील समस्या दूर होण्यासाठी तुरटीच्या या पावडरमुळे आपल्याला मदत होणार आहे. तर मात्र हे तुरटीचं पाणी तुम्ही डोक्यावरून अजिबात घेऊ नका. अशा प्रकारच्या तुरटीच्या किंवा कडुनिंबाच्या वापरामुळे तुम्हाला त्वचेचा कुठलाही संसर्ग होणार नाही, त्वचेचा घाणेरडा वास येणार नाही, घामाचा वास येणार नाही. एक नॅचरल डिओड्रंटचं ते काम करेल, तुम्ही करून बघा.
आता आंघोळ झाली, आता पुढचं काम आहे अंग पुसणे. अंग देखील आपण व्यवस्थित पुसत नाही. अंग पुसताना कधीही खडबडीत असणारा, रफ असणारा टॉवेल वापरा. मऊ टॉवेल अजिबात वापरू नका, जेणेकरून त्वचेचं चांगलं घर्षण होईल, फ्रिक्शन होईल आणि सगळं पाणी चांगल्या प्रकारे शोषलं जाईल अशा पद्धतीचा टॉवेल तुम्ही वापरा. कारण जर तसं नाही केलं तर तुमच्या तिथं ओलावा निर्माण होईल, वरून तसेच कपडे घालाल, तिथं फंगल इन्फेक्शन गचकरणं होण्याची शक्यता वाढेल किंवा अजून काही त्वचेचे विकार होण्याची शक्यता तिथं वाढेल. मग सोरियासिस असेल किंवा अजून काय असेल, हे देखील खूप मोठ्या प्रमाणामध्ये आपल्याला बघायला मिळते. त्यामुळे अंग स्वच्छ पुसणं, काना कोपरा स्वच्छ करणं अत्यंत गरजेचं असतं. बऱ्याच जणांच्या कानाची इथं बऱ्याच मळ राहिलेली असते बाहेरच्या ह्याच्यामध्ये. इथे देखील थोडंसं काय करा तुम्ही, ओलं करून पाणी हे अशा पद्धतीनं फिरवून घ्या किंवा हे मागची बाजू असेल ही तर सगळी स्वच्छता होणं अत्यंत गरजेचं आहे. पायाच्या बोटामधली स्वच्छता आहे पुसून घेणं हे अत्यंत महत्वाचं आहे. यासोबतच केस पुसताना सुद्धा देखील तुम्ही टॉवेलचाच वापर करा. हेअर ड्रायर कधीही वापरू नका, लक्षात घ्या, कारण हे तुम्हाला अनैसर्गिक आहे, कृत्रिम आहे. नैसर्गिकरित्या तुम्ही पायाने स्वच्छ मॉप करून घ्या आणि त्याच्यानंतर हवेमध्ये किंवा फॅनखाली तुम्ही ते वाळवू शकता. त्याच्यानंतर पुसून घेतल्यानंतर मॉइश्चरायझर करणं अत्यंत गरजेचं असते. म्हणजे ओलावा जर आपल्या त्वचेवरचा टिकून ठेवायचा असेल तर साधं बदामाचं किंवा तिळाचं तेल तुम्ही 10-15 थेंब हातावरती घ्या आणि सगळीकडे थोडं थोडं लावून हलक्या हाताने त्याला पुसून घ्या. खूप चांगल्या प्रकारे नॅचरल मॉइश्चरायझेशन तुमच्या त्वचेचं होईल किंवा कुठल्याही महागडी बॉडी लोशन किंवा अजून काही करायची गरज तुम्हाला पडणार नाही. मात्र हे तेल वापरत असताना शुद्ध घाण्याचं असावं, जेणेकरून त्याच्यातली जी काही महत्वाची घटकं आहेत त्याच्यावरती विपरीत परिणाम होणार नाही. जेव्हा ते रिफाईंड किंवा केमिकल युक्त वापरता तेव्हा त्याचा तोटा तुम्हाला होऊ शकतो. घाण्यातलं शुद्ध तेल तुम्हाला कुठेही मिळू शकतं. तुमच्या शहरामध्ये शुद्ध घाणं असतील तर तिथे ते घेऊन या आणि त्याचा तुम्ही वापर करा. आता आंघोळ कधी करावी तर सकाळी साधारण 8च्या अगोदर तुम्ही आंघोळ करणं अपेक्षित असतं, तर तुम्ही केली पाहिजे. संध्याकाळी करावी का तर संध्याकाळी तुम्ही करू शकता, परंतु संध्याकाळचं जेवण तुम्ही जर 7 वाजता केलं तर 10 वाजता आंघोळ करा आणि मग तुम्ही झोपायला जा. कारण आंघोळीमध्ये आणि जेवणामध्ये किमान 3 तासाचं तरी अंतर असावं रात्रीच्या वेळेला जर करायचे असेल तर. यासोबतच हल्ली बऱ्याच लोकांना, लहान मुलं असतील किंवा तरुण वयातली जी मुलं आहेत, मॉडर्न जे स्वतःला समजतात, उशिरा उठतात, मोबाईल बघत बसतात, जेवण करतात आणि मग आंघोळ करतात, ही चूक तुम्ही करू नका, कारण ही चुकीची जीवनशैली आहे. आंघोळ अगोदर करणं हे महत्वाचं आहे, तरच तुम्हाला सगळ्या गोष्टींमध्ये मन येईल, जेवण चांगलं होईल, ब्रेकफास्ट चांगलं होईल. तुम्ही बघा आणि आंघोळ झाल्यानंतर नाश्ता करून बघा, भूक पण चांगली लागते तुम्हाला आंघोळ झाल्यानंतर, कारण तुमच्या शरीराची हालचाल झालेली असते, मसाज झालेली असते, खूप चांगला उत्साह आलेला असतो आणि भूक चांगला, पचनाग्नी तुमचा पेटलेला असतो. आणि कधीही तुम्ही जेवण झाल्यानंतर लगेचच आंघोळ करू नका, कारण तसं जर केलं तर तुमच्या पचनाकडचा जो रक्तपुरवठा आहे तो कमी होईल पचन मार्गातला आणि त्याच्यामुळे अपचन होईल, गॅस होईल, पोटामध्ये तुम्हाला डंबरल्यासारखं होईल. त्यामुळे हे आवर्जून लक्षात ठेवा. तर मित्र हो, लक्षात ठेवा, आंघोळ करणं म्हणजे फक्त अंगावरून पाणी घेणं नाही, तर ती एक साधना आहे, योग साधना, ध्यान साधना आहे. कारण आपल्या शरीरामध्ये 70 ते 80% पाणीच आहे. जेव्हा ते पाणी आपल्या अंगावर पडतं तेव्हा आपण एकरूप होतो, एकजीव होतो आपल्या निसर्गाशी आणि ते आपण अनुभवलं पाहिजे, तरच आपल्याला या आंघोळीचा शास्त्रोक्त फायदा होतो आणि निरोगी राहण्यासाठी, असलेले आजार कमी करण्यासाठी मदत होते. तर नक्कीच आजपासून मी सांगितल्याप्रमाणे आंघोळ कोण कोण करायला सुरुवात करणार आहे किंवा आजपर्यंत तुम्ही अशा प्रकारच्या मी सांगितलेल्या कुठल्या गोष्टी करत होता का, हे देखील आम्हाला कमेंट बॉक्समध्ये कळवा. आता वेळ झालेली आहे शिट्टीच्या गाण्याची. मी शिट्टीतून गाणं म्हणून दाखवणार. गाणं कुठलं कमेंट बॉक्समध्ये आवर्जून कळवा. तर नक्कीच मित्र, हा व्हिडिओ तुम्हाला उपयुक्त वाटलाच असेल याची मला खात्री आहे. व्हिडिओतली एक जरी गोष्ट तुमच्यासाठी महत्वाची, कामाची वाटली असेल तर कृपया लाईकचं बटन न दाबता पुढे जाऊ नका, कारण जेव्हा तुम्ही लाईक करता तेव्हा आम्ही आवर्जून वेळ काढून व्हिडिओ बनवल्याचा आम्हाला समाधान मिळतं, सार्थक झाल्याचं वाटतं. यासोबतच हा व्हिडिओ आपल्या जास्तीत जास्त मित्र नातेवाईकांना शेअर करा, कारण शेअरिंग is caring असते. जेव्हा आपल्याला एखादी चांगली गोष्ट कळते, शास्त्रोक्त माहिती कळते, तेव्हा ती इतरांना पाठवावी. कारण मी जसं निस्वार्थपणे तुम्हाला ही माहिती सांगतो तसं तुम्ही देखील निस्वार्थपणे तुमच्या मित्र नातेवाईकांना ही माहिती पाठवा, जेणेकरून त्यांना देखील याचा चांगला फायदा होईल. ते तुम्हाला thank you म्हणतील, मला देखील छान छान आशीर्वाद देतील, दुवा देतील. यासोबतच तुमच्या मनामध्ये काही आरोग्यविषयक प्रश्न, शंका असतील, माझ्याशी तुम्हाला सविस्तर सल्ला मार्गदर्शन घ्यायचं असेल तर खाली दिलेल्या व्हॉट्सअप नंबरवरती आम्हाला हाय किंवा नमस्कार असा मेसेज पाठवा. शिवाय आमच्या या आरोग्यविषयक कामाला तुम्हाला खरंच मनापासून सपोर्ट करण्याची इच्छा असेल तर आजच आपलं चॅनल जॉईन करा. परत एकदा जाता जाता आठवण करून देतो, विनंती करतो, चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर आता लगेच सबस्क्राईब करा. आपल्या मित्र नातेवाईकांना देखील सबस्क्राईब करायला सांगा, कारण तुम्ही केलेले सबस्क्रिप्शन, तुम्ही केलेले लाईक्स, तुम्ही केलेल्या छान छान कमेंट्स हेच आमच्यासाठी टॉनिक असतं, ज्या टॉनिकच्या बळावर, जोरावर या पुढच्या काळामध्ये आम्ही अजून चांगले आरोग्यविषयक शास्त्रीय माहिती देणारे व्हिडिओ बनवू, त्यासाठी आम्हाला प्रेरणा मिळेल. तुर्तास आजच्या व्हिडिओमध्ये इथंच थांबूया. लवकरच भेटूया नवीन व्हिडिओमध्ये नवीन विषयासह. तोपर्यंत आनंदी राहा, निरोगी राहा. धन्यवाद. रामकृष्ण हरी माऊली.